जय हिंद, वंदे मातरम. अठरा वर्ष जॉब केल्यानंतर, रिटायरनंतर, आठ वर्ष महाराष्ट्र दौरा केल्यानंतर बऱ्याचशा काही गोष्टी कार्यक्रमातून ग्राउंडवर शिकलो. तर त्याच प्रकारे एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे अनुभवाचे बोल एकच आहे. आमचे सैनिक army, navy, air force, C R P F, C I S F, अर्धसेना बल ह्या सर्वांच्या हक्कासाठी एक शब्द बोलू शकतो. कारण रिटायरनंतर माझे जवान जिशू साहेबान, आमचे सगळे आर्मी जवान यांच्यासाठी फक्त या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये फक्त सिक्युरिटी गार्ड सर्व्हिस दिली जाती आर्मीवाल्यांसाठी. हे मोठं दुर्भाग्य आहे. म्हणून येत्या काही महिन्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून आपण सगळ्यांनी एकत्र येऊन साखळी उपोषण करण्याची तयारी दर्शवली पाहिजे. कारण माझा सैनिक ट्वेंटी फोर आवर भारताचं रक्षण करतो, बॉर्डरचं रक्षण करतो. माझा भारत देश हा माझा फॅमिली परिवार आहे हे समजतो. रात्र रात्रभर ड्युट्या करतो, सगळ्या गोष्टी करतो. पण एवढं होत असताना कमीत कमी भारत सरकार, महाराष्ट्र सरकार यांनी कमीत कमी माझ्या जवानाला किंवा माझ्या सैनिकाला ऑन ड्युटी असताना काय फॅसिलिटी दिल्या पाहिजे, त्यांच्या घरच्यांचं संरक्षण केलं पाहिजे, पोलीसमध्ये हेल्पसाठी मदत केली पाहिजे. परंतु असं काही घडत नाही. आमच्या मागण्या ह्या पूर्ण होत नाही. याच्यावर गेले कितीतरी दोन अडीच वर्षापासून M S P R O P शांतचित्ताने उपोषण चाललेलं आहे, त्याच्यावर सुद्धा लवकर निर्णय होत नाही. म्हणून शासनाने आपल्या दरबारी हा प्रश्न घेऊन जे जवान आपल्या देशाची सर्व्हिस करण्यासाठी जातात त्यांना पेन्शन कमी, फॅसिलिटी कमी, नोकऱ्या कमी, ह्या सर्व कारणामुळे मी बोलू इच्छितो की फक्त राजकारणामध्ये जाऊन, राज्यसभेमध्ये जाऊन, विधानसभेमध्ये जाऊन आपले पर्सनल फक्त प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी फक्त दोन दोन मिनिटात तुम्ही प्रश्न मार्गी लावित असाल स्वतःच्या फायद्यासाठी, आपल्या स्वतःच्या पेन्शन वाढवण्यासाठी, आपल्या स्वतःच्या फॅसिलिटीसाठी, आपल्याला फॉरेनला जाण्यासाठी, तर एक मी सांगू इच्छितो सैनिक ह्या नात्याने की गोरगरीब जनतेचा, सैनिकांचा, अर्धसेना बल, वीर पत्नी, वीर माता यांचे प्रॉब्लेम कोण सॉल्व्ह करणार? सरकार कोणतं असू, परंतु याच्यावर गांभीर्याने विचार करावा, न तर येत्या पुढील काही काळामध्ये याच्यावर उपोषण करावे लागेल आणि काही प्रश्न विचारले जातील. हा महत्त्वाचा शब्द आहे. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे प्रत्येक ठिकाणी ह्या गोष्टीचा विचार व्हावा, त्यासाठी सैनिक समाज पार्टी सगळ्यात पहिले आंदोलन छेडणार आहे. जय हिंद, वंदे मातरम. त्याचप्रकारे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय परमार साहेब, त्याचप्रमाणे प्रदेशाध्यक्ष माजी प्रदेशाध्यक्ष ढमाळे साहेब, त्याचप्रमाणे नवीन प्रदेश कदम साहेब, त्याचप्रमाणे आमचे जे विभागीय टीमचे अध्यक्ष कांबळे साहेब यांनी सगळ्यांच्या गोष्टी विचार केलेला आहे. त्याच्या भविष्य काळामध्ये गोरगरिबांच्यासाठी, सैनिकांसाठी उपोषण करण्याची वेळ जर सैनिकावर येत असेल तर सैनिक आणि गोरगरीब जनता पेटून उठल्याशिवाय राहणार नाही, एवढं सांगू इच्छितो. जय हिंद, वंदे मातरम.